डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ पदवी पदव्युत्तर अभ्यासक्रमाच्या परीक्षा दोन एप्रिल पासून सुरुवात होत आहे. या परीक्षेसाठी हॉल तिकीट नसल्यास ऐन वेळेवर कायमस्वरूपी नोंदणी क्रमांकावर परीक्षा देण्याचा पायंडा पडला आहे. विभाग बंद करत आहे. हॉल तिकीट असल्याशिवाय परीक्षा देता येणार नसल्याची नियमावली तयार केल्याची माहिती परीक्षा व मूल्यमापन मंडळाच्या संचालिका डॉक्टर भारती गवळी यांनी दिली आहे.
चार जिल्ह्यातील दोनशे पंच्याहत्तर केंद्रांवर परीक्षा होणार असून सदोतीस भरारी पथकांची स्थापना केली. परीक्षा सुरळीत व कॉपीमुक्त पार पाडण्यासाठी प्रत्येक केंद्रावर सहकेंद्रप्रमुखाची नियुक्ती केली. ज्या परीक्षा केंद्रावर सह केंद्रप्रमुख रुजू होण्यास अडचणी असतील अशा परीक्षा केंद्रावर त्याच महाविद्यालयातील एक प्राध्यापकास सहकेंद्रप्रमुख नियुक्ती करण्यास संबंधित प्राचार्यांनी सूचना केल्या. याच्या व्यतिरिक्त स्ट्राँगरूममध्ये मोबाईलचा वापर करू नये. केंद्रावर परीक्षेदरम्यान गैरप्रकार आढळून आल्यास केंद्राच्या प्राचार्य, केंद्रप्रमुखांवर कडक कारवाई करण्यात येईल, असे संचालक परीक्षा विभागाच्या डॉ. भारती गवळी यांनी सांगितले. परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी काही नियमावली जाहीर केल्या. यात परीक्षा केंद्रात मोबाईल, इलेक्ट्रॉनिक गॅझेट केंद्रप्रमुख वगळता कोणालाही वापरता येणार नाही. संबंधित महाविद्यालयाकडून हॉल तिकिटाचे वितरण विहित वेळेत होणार आहे. त्यामुळे कोणत्याही विद्यार्थ्याला पीआरएन नंबरवर परीक्षा देण्यासाठी परवानगी मिळणार नाही. पीएनआर नंबर परीक्षा दिल्यास त्याचे निकाल राखीव ठेवण्यात येईल, याची नोंद घ्यावी. विद्यार्थी उपस्थित, अनुपस्थित अहवाल, गैरप्रकाराची माहिती तत्काळ विद्यापीठास ऑनलाईन पद्धतीने पाठवावी लागणार आहे. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.